एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जर तारिया वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे. या गदिमांनी लिहिलेल्या आणि सुधीर फडके यांनी गायलेल्या गीताप्रमाणेच सोलापूरच्या हातमागची परिस्थिती झाली आहे. हातमाग व्यावसायिकांना एक धागा सुखाचा दिसत असला तरी 100 धागे मात्र दुःखाचेच असल्याची जाणीव होते. सोलापुरात हातमागावर पैठणीच्या धर्तीवर कलाकुसरीच्या रेशमी साड्या तसेच वॉल हँगिंग तयार होतात. स्वदेशी तसेच हस्तकलेसंदर्भातील या उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी आता खऱ्या अर्थाने राजाश्रय अर्थात सरकारी अनुदानाची गरज आहे, तरच हा परंपरागत व्यवसाय टिकून राहण्यास मदत होणार आहे. आज हातमाग दिन या निमित्ताने सोलापुरातील हातमाग व्यवसायाचा घेतलेला आढावा. रेशमी साड्यांसाठी शासनाकडून अनुदान देण्याची योजना आहे. मात्र सोलापुरात याचे उत्पादक करणारे मोजके उद्योजकही योजनेबाबत अनभिज्ञ आहेत. अशा साड्यांच्या उत्पादकांना अनुदान मिळणे गरजेचे आहे. या उत्पादनांचे ब्रँड निर्माण करणे जरुरी आहे, तरच त्याला मार्केटिंगच्या दृष्टीने मोठा वाव मिळू शकतो, असे रेशमी साड्यांचे उत्पादक परमेश्वर मोने यांचे म्हणणे आहे. दुसरीकडे सोलापुरात गत अनेक वर्षांपासून हातमागावर कलात्मक वॉल हँगिंग तयार होतात. संपूर्ण देशभरात सोलापूर व्यतिरिक्त कुठेच वॉल हँगिंगचे उत्पादन होत नाही, असे वॉल हँगिंगचे उत्पादक श्रीनिवास जिंदम व त्यांच्या पत्नी विजयालक्ष्मी जिंदम सांगतात. पूर्वी वॉल हँगिंगची अमेरिका, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड, जपान आणि अन्य देशांमध्ये निर्यात व्हायची, पण अलीकडच्या काळात योग्य दर मिळत नसल्याने हा व्यवसाय कमी झाला आहे. कामगारांचा देखील तुटवडा आहे. वॉल हँगिंगचे उत्पादन महाग पडते आहे. अशा हातमाग उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तसेच अनुदान देण्याकामी सरकारने मदत करावी, अशी वॉल हँगिंग उत्पादकांची मागणी आहे.
माझे नाव परमेश्वर विठोबा मोने. मी राहतो माधवनगर सोलापुरामध्ये. मी गेल्या 40 वर्षापासून पारंपरिकप्रमाणे सिल्कवर हातमागावर सिल्क साडी बनवतो. आपण सध्या पैठणी सोलापूर पैठणी साडी जास्त बनवत आहे. तर आमच्याकडे जवळपास आता 350 ते 400 हातमाग चालू आहे सगळे. तर आम्ही सगळीकडे चांगलं सिल्क प्रोडक्शन चांगलं चालू आहे, पण आपल्याकडे शासकीय अनुदान थोडे न मिळण्यामुळे थोडं मार्केटिंगमध्ये आपल्याला त्रास होत आहे. तर लवकरात लवकर आम्हाला शासकीय अनुदान दुसऱ्या राज्याप्रमाणे आम्हाला पण मिळावी ही आमची अपेक्षा आहे. आपण सिल्कचे सगळे व्हरायटी बनवतो आणि जसे ऑर्डरप्रमाणे पण आपण साडी तयार करून देतो.
नमस्कार, माझं नाव विजयलक्ष्मी श्रीनिवास जिंदम. आम्ही वॉल हँगिंगचे व्यापारी.
40 वर्षापासून आमच्या घरी हे काम आहे. माझं लग्न होऊन 30 वर्ष झालं. 30 वर्षापासून मी पण माझ्या मिस्टरांसोबत हे काम करते. आम्ही दोघं मिळून काम करतो. एकेकाळी वॉल हँगिंग इतकं नामांकित होतं, एक्सपोर्ट वगैरे होत होतं.
एक्सपोर्ट होत होतो.
आता सध्या काम खूप कमी झालं आहे. कामगार पण आमच्याकडे भरपूर कामगार होते, 150 कामगार होते. आता एकही कामगार नाही आहे. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच करतो. काही ऑर्डर आले की मग आम्ही दोघं मिळून करतो.
हे बाहेर तुम्ही कोणकोणत्या देशाला पाठवलात आत्तापर्यंत?
आम्ही एक्सपोर्ट केलो बाहेर, पण बायर थ्रू एक्सपोर्ट करायचो आम्ही. दिल्लीला आम्ही पाठवायचो. त्याच्या पुढे ते कुठं पाठवायचे काय माहीत नाही. आम्हाला माहीत असलेले 2 देश माहीत आहे, टोकियो आणि जपानला ते लोक पाठवायचे. त्याच्यानंतर मग कुठे जातात माहीत नाही. एक्सपोर्ट कुठं जात होतं माहीत नाही. पण आम्ही व्यतिरिक्त आमच्याकडे आलेले कस्टमर अमेरिका, जपान असे खूप वेगवेगळ्या, ऑस्ट्रेलिया
आणि लोकलचे असं घेऊन घेऊन जाणारे सगळे देश आहेत, जवळजवळ सगळे देश गेलेले आहेत.
आणि स्वित्झर्लंड,
इथं या देशला गेलेले नाही असं नाही आहे.
हो.
लोकल येणारे आता आता हे आता आम्ही करून घेतले, US चाललंय.
आता हे पीस आता हे अमेरिकेला जाणार आहे, USAला जायचं आहे, जाणार आहे.
हां, आणि आता ते वॉल हँगिंगमधले आम्ही एक एक वेगळंच नवीन केलं डिझाईन. हे आता एक घड्याळ आहे.
हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. आम्ही स्वतः आमच्या डोक्यानं, माझा मुलगा हे डिझाईन केलंय.
हां. आणि 12 महिन्याचे 12 असतात.
म्हटलं पप्पा आपण ह्यात वॉल हँगिंग करू, म्हणून आम्ही हे असं केलं. माझा मुलगा पण माझी सून पण थोडं डोकं लावतात त्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन करायला, काहीतरी कल्पना सुचवतात वेगवेगळं.
तर 7 ऑगस्टला हातमाग दिन आहे जागतिक, तर त्याबद्दल तुमचं काय सांगणं आहे, म्हणजे एकंदरीत सरकारला हातमागच्या बद्दल?
हो. हँडलूम डेच्या दिवशी आम्हाला ह्याच्या अगोदर पण नरेंद्र मोदी यांनी दिल्लीला बोलवले होते आम्हाला. हँडलूम डेच्या दिवशी सर्व विणकर लोकांना त्यांनी बोलवून सत्कार वगैरे केले आणि आम्हाला प्रशस्तीपत्र वगैरे दिले, राहण्याची येण्याची सोय वगैरे केले. त्यांचं एवढंच मत आहे की हे हँडलूम हँडीक्रॅफ्ट हाताने केलेले वस्तू हे संपू नये, हे असंच चालू ठेवावं, असं हे त्यांचा प्रयत्न आहे. फक्त बोलले त्यांनी, पण त्याच्यानंतर त्यांनी काय तरी ते लोक थोडं बँक लोन वगैरे द्यायला मदत पाहिजे असेल तर द्यायला तयार आहेत, घ्यायला वगैरे. पण कोण आता हे इतकं महाग वस्तू आहे ना, कोण घेणारेच नाही आहे.
नाही, ॲक्च्युली म्हणजे हँडलूम का वर चालले ना, याचं कारण म्हणजे <clears throat> विणकराला मजुरी कमी मिळते आणि ते प्रोडक्शन झालेलं ते त्या रेटच्या हिशोबाने ते बाहेर ते म्हणजे रेट मिळत नाही आहे.
हां, परवडत नाही.
म्हणून तर याच्या हँडलूमचे थोडंसं म्हणजे
कमी होऊ लागले.
कमी होत आलं. आणि अक्षरशः आता आमचं वॉल हँगिंगमध्ये ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठं पण नाही आहे, फक्त ओनली वन सोलापूरमध्ये आहे याची प्रोडक्शन. ऑल ओव्हर इंडियामध्ये नाही आहे, फक्त ओनली सोलापूरमध्ये आहे. ते असूनसुद्धा पण सोलापुरात चालेना, कारण का म्हटलं तर हे लोकांपर्यंत गेलेलं नाही आहे, लोकांना माहीत नाही आहे हे कसं विणलं जातं आहे, कसं बनतं आहे. एखादा ते माणूस बघितलं की ते बघितलं तर एखादा मला असं वाटतं की रेट देऊ शकतं माणूस. एक हे विचारायचं सांगायचं आहे की कारण का असं जसं एक ऑनलाईन आहे, आता हँडलूमवाल्यांना एक ऑनलाईन बनवून द्यायला पाहिजे. नवीन काय केले की ना मग ते ऑनलाईनवर घालता येतं आहे, मग त्यांनी विक्री करू शकतंय. म्हणजे काही ना काहीतरी हँडलूमवाल्याचं कंटिन्यू, हां, कारण की लोकांना माहीत नाही आहे, माहीत नाही आहे.
एकूण प्रसिद्धी करण्यासाठी लोकल टॅग वगैरे पाहिजे तुम्हाला.
ते त्याच्यासाठी ना गव्हर्नमेंटने एक असं एक ऑनलाईन करून द्यायला पाहिजे. आम्ही स्वतः नवीन काहीतरी डिझाईन केलं आहे, आम्ही त्याच्यावर घातलं की बाबा लगेच आम्हाला त्याची ऑर्डर यायला पाहिजे, मागणी तर बाबा काय रेट आहे. माणसाला एक उत्साह असतं, बाबा प्रोडक्शन करावं, वाढवावं, कामगारांना घ्यावं, चला असं काहीतरी गव्हर्नमेंट करायला पाहिजे.